आपलं तरी विचारूच नका महाराज, खाताना किती खातो, किती पंक्ती झोडतो, काय सांगता येत नाही. म्हणे महाराज टीका करू नका. नाही, ज्ञानेश्वरी ही टीका नाही आहे, टीका वाटणं हा सुद्धा मूर्खपणा आहे. कारण खायच्या विषयी सुद्धा ज्ञानोबाराय लक्ष देतात, किती खाल्लं पाहिजेत. अंगाबळ यावे का क्षुधे ते जावे, जिभेचे पुरवावे मनोरथ, भोजन करता विखिया तिन्ही ते जोने लेखी. तुम्हाला काय वाटलं काय की टीका म्हणून मी काय एवढा सामान्य माणसावर बोलणं इतका लहान नाही आहे, लहान समजत पण नाही.
साधक आणि देव दोनच विषय आजच्या महत्त्वाच्या निरूपणामध्ये आहे. न संसार आहे, ना प्रपंच आहे, ना माया आहे, ना काही आहे. दोनच विषय आहेत. साधक ईश्वर प्राप्तीसाठी काय करतो आणि कष्ट केलेला साधक ठराविक अंतरावर ज्यावेळेस पोहोचतो त्यावेळेस ईश्वर त्याच्यासाठी काय करतो, एवढे दोनच मुद्दे आहेत आजच्या ह्याच्यामध्ये. आणि हा परमार्थाचा गाभा आहे. काल मी थोडी सूचना केली होती की 90% अभंग साधनापर असतील, साध्यपर असतील, कृतार्थपर असतील, हे सगळे इथून पुढचे जे ज्ञानेश्वरीतले श्लोक आहेत त्याच्यामध्येच 90% वारकरी संप्रदायाचे अभंग आहेत, 90%. कारण की हा जो गाभा आहे, हे हृदय आहे परमार्थाचं, की घर सोडून आल्यानंतर आपला उद्देश काय असला पाहिजे, कोणाशी आपण बोललं पाहिजेत, काय खाल्लं पाहिजेत. आणि भयंकर लक्ष ज्ञानोबारायांचं आपल्यावर, भयंकर. आई जेवढं एकट्या एकुलत्या एक मुलाकडे लक्ष देते त्याचप्रमाणे साधकाकडे ज्ञानोबाराय लक्ष देतात, प्रखरतेनं लक्ष देतात. म्हणून गीतेमध्ये ज्या काही गोष्टी आलेल्या नाहीत त्याचा सुद्धा विस्तार ज्ञानोबाराय आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये करतात. आणि ह्या 4-5 श्लोकांना मी ज्ञानोबारायांचं हृदय समजतो. हे जीवनामध्ये असलंच पाहिजे, साधकासाठी आहे. आतापर्यंत जे विषय आलेले होते, कर्म असेल, उपासना असेल, उपदेश असतील, विस्तार असेल, इथे ज्ञानोबारायांनी जे सांगितलेले त्याच्याशी एकदम साधक निगडीतच आहे. परमार्थात पाऊल टाकल्याबरोबर त्यांनी काय केलं पाहिजे? सिद्धिम प्राप्तो यथा ब्रह्म, ब्रह्मसिद्धी प्राप्त करून घ्यायची असेल, म्हणजे हे असेल नसेल तरच आहे बरं का. जो खानदानी साधक आहे, ज्याला असं वाटतं की माझा मनुष्य जन्मातला काळ व्यवस्थित गेला पाहिजे आणि त्या काळाचा उपयोगच झाला पाहिजे, तो आहे. आणि मग तो एक एक इंद्रिय शुद्ध करत जातो. बुद्ध्या विशुद्धया युक्त, बुद्धी शुद्ध करायची असेल तर याचं महत्त्वाचं कारण सांगितलेलं आहे. तुमच्या मनाने तुम्ही ठरवू नका शुद्धता काय आणि अशुद्धता काय. जनतेने हे साधकाच्या जीवनात येऊन ठरवायचं नाहीत शुद्ध काय आणि अशुद्ध काय. गुरु दाविलिया वाटा, श्री गुरु सारिखा आस्था पाठी राखा, गुरु दाविलिया वाटा. आणि मोठं प्रश्नचिन्ह होतं हे, की गुरु रस्ता दाखवतो का नाही, हे तुम्हाला मी कालच सांगितलं. ज्ञानेश्वरीच गुरु आहे, तिचा विषय संपून जातो. ज्ञानेश्वरी दाविलिया वाटा, एवोनी विवेक तीर्थ तटा. ज्ञानोबारायांच्या ओवीतली आपल्यापुरती सुधारणा आहे. मनुष्याला गुरु मानून आपलं जीवन उद्ध्वस्त करण्याच्या ऐवजी ज्ञानेश्वरीने जो रस्ता सांगितलेला आहे, ज्ञानेश्वरीपेक्षा गुरु तरी कोण आहे जीवनामध्ये आपल्याला? पण ज्ञानेश्वरी ज्या रस्त्याने आपल्याला वाट दाखवते, एवोनी विवेक तीर्थ तटा. विवेक शब्दाचा अर्थ भेदज्ञान, विचलरी पृथक भावे धातू आहे. त्याचा अर्थ असतो दोन पदार्थ एकमेकापासून वेगळे आहेत याचं ज्ञान, त्याला विवेक म्हणतात. विवेक म्हणजे विचार नव्हेत बरं का. म्हणून याच्याकरता आपल्याकडे शब्दज्ञान सुद्धा लागतं, कोणत्या शब्दाचा काय अर्थ काढावा. एवोनी विवेक पृथक ज्ञान, आत्मा वेगळा आहे, शरीर वेगळं आहे, संसार वेगळा आहे, हे वेगळे याला विवेक म्हणतात. आणि हा शब्द फार प्रसिद्ध आहे, क्षीर नीर विवेक. राजहंसाच्या पुढे दूध आणि पाणी एकत्रित करून ठेवलं तर त्याची चोच दूध वेगळं करते आणि पाणी वेगळं करते. दुधाला आणि पाण्याला वेगळा करतो तो हंस. परमात्मा आणि परब्रह्म संसार यांना वेगळं करतो तो परमहंस साधू. म्हणून हंस आणि परमहंस, जगाला आणि परमात्म्याला जो वेगळं समजतो, वेगळं निवडतो, त्याला म्हणतात विवेक. एवोनी विवेक तीर्थ तटा. तिथपर्यंतच यायचं, विवेकामध्ये बुडी नाही मारायची. भेदज्ञान इतके की नुसतं भेदज्ञान करत गेलं तर फार अवघड होऊन जाईल. धोनी मळकटा बुद्धीचा जेणे, परमात्मा वेगळा आहे, जगत वेगळं आहे, एवढं कळलं की विवेक तीर्थ आहे. विवेक तीर्थ. ज्ञानोबाने ज्ञानेश्वरीत बरेचसे तीर्थ सांगितले, त्या तिथे साधकासाठी विवेक तीर्थ आहे आणि साधक होण्यासाठी कर्मतीर्थ आहे. अर्थ कळाला का? साधक होण्यासाठी कर्मतीर्थ आहे. आणि माझा शब्द लक्षात ठेवा, कर्म वेगळ्या पद्धतीने सांगितले नाही, कर्मतीर्थ आहे, पण कोणतं कर्मतीर्थ आहेत? सत्कर्म हे तीर्थ आहेत, वेगळं तीर्थ नाहीत. एवं तीर्थे जाण निर्मळे सत्कर्मेची. आणि सत्कर्म शब्दाची व्याख्या 2 दिवसापूर्वी सांगितली मी, आपल्या लक्षात असेल असं गृहीत धरतो.
हे सत्कर्म तीर्थ आहे. तसं ज्याला ईश्वर प्राप्त करून घ्यायचं असेल त्याच्यासाठी विवेक तीर्थ आहे. एवोनी विवेक तीर्थ तटा, हे साधकांनी केलंच पाहिजे, त्याला काहीच पर्याय नाही, कुठली तक्रार नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. एवोनी विवेक तीर्थ तटा धोनी मळकटा बुद्धीचा जेणे. आणि मग बुद्धीचा मळ, आणि हे स्वतः करायचंय, तिथं गुरु काही करत नाही. तर गुरु फक्त रस्ता दाखवतात, हा रस्ता आहे. आणि मग गुरु तुमच्याबरोबर चालावं असं वाटत असेल ना, इतकं सोपा परमार्थ नाही, तरी येऊच नाहीत. तुम्ही पांगळे थोडेच आहेत, पुरुषार्थवादी आहात, मोक्षरूपी शेवटचा पुरुषार्थ प्राप्त करून घ्यायचा आहे. आणि लगड्यासारखे जर चालायला लागलात, घाबरायला लागलात, कशाला गळ्यात माळ घालायची? बरं, ब्रह्मचारी लोकांचं नुकसान होण्यासारखं काय असतं मला सांगा बरं. आळंदीमध्ये जेवढे बुवा लोक राहतात, काय नुकसान होण्यासारखं असतं? दोन कपडे, एक ज्ञानेश्वरी, फार फार ते एखादा पखवाज नाही तर पेटी, संपला विषय. कोण जगात त्या माणसाचं नुकसान नाहीच काय, तर नुकसान काय करणार आहे? घाबरायचं कोणाला, घ्यायचं कोणाला? आणि मग बुद्धी शुद्ध झाल्यानंतर, सगळ्यात पहिली बुद्धी शुद्ध झाल्यानंतर एक एक गोष्टीचं नियंत्रण करतो, एक एक इंद्रिय शुद्ध करतो, शब्दादीन विषयांश डोळे शुद्ध करतो, डोळ्याला नियंत्रण करतो. तुम्ही म्हणता हे कसं काय महाराज, हे सगळं ज्ञानेश्वरी सांगितलेलं आहे बरं का. नियंत्रण, बुद्धी एकदा शुद्ध झाली ना, डोळेच वाईट पाहत नाहीत, त्याचं नाव परमार्थ आहे. तक्रार नाही आहे, डोळेच वाट पाहत नाहीत. नायकावे ते कानाची वाळी, जो शब्द आपल्या कानावर पडायला नाही पाहिजेत, कानच त्याला आत्मदेऊन देत नाही, त्याला म्हणतात साधक. काय करून कसं करून हे माझ्या डोक्यात नव्हतं, नाईलाज झाला, असे शब्द परमार्थात कधीच येत नाहीत. नाईकने ते कानाची वाळी, न पहावे ते दिठीचे, न पहावे, पाहायचं नाही ना. ज्ञानोबाने इतकं सुंदर सांगितलेलं आहे, साचची करचरणी होती डोळे, हाताला डोळे येतात, स्पर्श कुठं गेला पाहिजे, हाताला डोळे, पायाला डोळे फुटतात, कुठं जायला पाहिजे, याला म्हणतात साधक. साचची करचरणी, हातापायाला डोळे येतात, इंद्रियाला डोळे होतात, इंद्रियेची होती पारखी. बुद्धी फार लांबचा विषय झाला, इंद्रियच विषय परखतात, अनुकूल आहे का प्रतिकूल आहेत, योग्य आहे का अयोग्य आहेत, स्वीकार करण्यास चांगला आहे का ही ज्ञानेश्वरी आहे, हे जीवन आहे, हे शिकलं पाहिजे ज्ञानेश्वरीतून आपण. कोण काय सांगतात याकडे दुर्लक्ष. राहिला विषय भोगण्याचा प्रश्न, ज्ञानोबाराय म्हणतात तो साधक विषयापर्यंत जाईल, खूप लांबचा टप्पा आहे. दोन गोष्टी पहिल्यांदा लक्षात ठेवा, कोणतं कुठं कुठं राहतं हे पहिलं आपल्याला कळलं पाहिजे. आत्मा आणि जीव याच्यामध्ये बुद्धी राहते आणि बुद्धी आणि इंद्रिय याच्यामध्ये मन राहतं.
लक्षात ठेवा, बुद्धी आणि इंद्रिये याच्या मध्यंतरी मन राहतं. वृत्ती बुद्धीतून तयार होते, वृत्ती बुद्धीतून तयार होते. ज्ञानोबारायांचं वाक्य बघा बरं का, इंद्रिय हा बाहेरचा विषय झाला, मनाचा उंबरा वृत्तीसी देखो निधी वीरा. बुद्धीतून निघालेल्या वृत्तीला मनापर्यंत जाऊन देत नाही, ते तर के वाघ व्यापारा राहटण्यास. डोळ्यांनी पाहिलं, हाताने स्पर्श केला, कानाने ऐकलं, ज्ञानोबाराय म्हणतात ते गाढवाचे लक्षण आहेत, साधकाचे लक्षण नाही ते. मनाचा उंबरा, मनाच्या उंबऱ्यापर्यंत तो बुद्धीला येऊ देत नाही, मनाच्या नंतर इंद्रिय आहेत. मनापर्यंत जर वृत्ती येत नाहीत तर मनाला मनासहित वृत्ती इंद्रियातून बाहेर जावी लागते. हा विषय फार लांबचा आहे, ज्ञानोबाराय म्हणतात, खूप लांबचा विषय. मनाचा उंबरा वृत्तीशी देखो निधी वीरा, ते तर के वाघ व्यापारा रहाटण्याचे. किती ज्ञानोबारायांचं लक्ष लक्षात ठेवा. याला खानदानी साधक म्हणतो ना तो अशा पद्धतीचा, असा वारकरी संप्रदाय तयार व्हायला पाहिजे. आपलं तरी विचारूच नका मला, खाताना किती खातो, किती पंक्ती झोडतो, काय सांगता येत नाही. म्हणे महाराज टीका करू नका. नाही, ज्ञानेश्वरी ही टीका नाही आहे, टीका वाटणं हा सुद्धा मूर्खपणा आहे. कारण खायच्या विषयी सुद्धा ज्ञानोबाराय लक्ष देतात, किती खाल्लं पाहिजेत. अंगाबळ यावे का क्षुधे ते जावे, जिभेचे पुरवावे मनोरथ, भोजन करता विखिया तिन्ही ते जोने लिखी. तुम्हाला काय वाटलं काय की टीका म्हणून मी काय एवढा सामान्य माणसावर बोलणं इतका लहान नाही आहे, लहान समजत पण नाही. तुम्ही म्हणता महाराज तुम्ही अहंकारी वाटता, अहंकार आहेच, हे ज्ञानोबारायांनी शिकवले आपल्याला. साधकांनी अहंकार केलाच पाहिजेत त्याच्या स्वतःच्या साधनेवर, स्वतःच्या सेवेवर. तुम्ही अभ्यास करून बघा, तुम्ही धन्य आम्ही जन्म आलो, कुणाला शाबासकी दिली? तुकोबारायने. हा अहंकार नाही का? आमचं भाग्य आहे, ज्ञानेश्वरीमध्येच ओव्या आहेत. आम्ही हरीचे भूषावया लागी, ते अहंकारू वाहत अंगी. अहंकारी आहेत. चांगुलपणाचा अभिमान पाहिजेच ना, अज्ञानपणाचा काय अहंकार असणार आहेत? खाली मुंडीन पाताळ धुंडी, भल्या 10-5 माळा गळ्यात घालतो, गंध लावतो आणि विषयावरून चित्त जातच नाही त्याचं. हे असल्या ढोंगी माणसाने काय परमार्थ करावा? चोख काढून दाखवावी त्याला म्हणतात साधक. ज्ञानोबाराय म्हणतात अभिमान पाहिजे, स्वाभिमान पाहिजेत. जगतोय आपण म्हणून कसं जेवलं पाहिजे? अंगाबळ यावे का क्षुधे ते जावे. ताजं ताजं मिळाल्यानंतर भूक जाईल नाही. पौष्टिक लाडू बदाम मिळाले पाहिजेत, अंगाबळ नाही.
योग साधना करत असताना प्राणायाम करावा लागतो. प्राणायाम केल्याने भूक लागते. हरपती प्राण पोखे, आणि मग तो प्राणवायू आपल्या अग्नीला भडकवतो. तो प्राणवायू शांत होण्याकरता जेवण आहे. हरपती प्राण पोखे इतुल्या भागा मोटके अशन करी. तेवढंच जेवण करतो तो, तेवढंच जेवण करतो. आणि झोपायच्या बाबतीत तर किती लक्ष ज्ञानोबारायांचं बघा. मंदिरात गेल्यानंतर आपण दंडवत घालतो, किती अंग आपलं शरीराचं लागतं. ज्ञानोबाराय म्हणतो झोपताना तेवढंच अंग त्या साधकाचं जमिनीला लागतं. दंडवताचे निप्रसंगे भुई अन अंग लागे. नाही किती सुंदर ओवी ना. दंडवताचे दंडवत घालताना जेवढं अंग जमिनीवर लागतं अशा पद्धतीने सावधगिरीने झोपतो. त्याचा आमचे महाराज लोक एका खोलीत झोपतात दुसऱ्या खोलीत उठतात. आमच्या काळात एक महाराज आहे, अजून जिवंत येतो. झोपला की आपली वळकुटी बांधायचा, डोक्यावर ठेवायचा, निघाला प्रदक्षिणाला. त्याला कळतच नसतं की मी झोपेत आहे. संपूर्ण प्रदक्षिणा करून यायचा. रात्री 2 वाजता आम्ही त्याच्या पाठीमागं जाऊन त्याला धरायचो. एवढं वैशिष्ट्य असायचं. काय कळतच नसायचं त्याला की आपण झोपेत आहे किंवा काय. काय काही साधक तर असे व्यवस्थित झोपतात, बरं चक्री झोप, उशी एकाच ठिकाणी, सगळं राऊंड चाललेलं आहे त्याचं. परमार्थाच्या लायकीचे नाहीत हे ज्ञानोबाराय आपल्याला सुचवतात, ज्ञानेश्वरी आपल्याला सुचवते. तुम्ही अजून त्याच्यात बसत नाहीत परमार्थामध्ये. असं जेवण करतच नाही की झोप आली पाहिजे. कुलीन घराण्यातली स्त्री ज्याप्रमाणे दुसऱ्यांनी पाहिल्यानंतर स्वतःला समर्पित करत नाहीत, निद्रालस्या मोकली अशनतेस, ज्ञानोबाराय सांगतात. सुंदर स्त्री आहेत, कुलवधू आहेत, कुलीन आहेत, पण परपुरुषांनी इच्छा केल्यानंतर त्याला त्याच्या आहारी जात नाहीत. ज्ञानोबाराय म्हणतात तसा हा साधक निद्रा आणि आळस याच्या आहारी जात नाही, तो कुलीन साधक. निद्रा आलस्या मोकली अशन तैसे, अशन म्हणजे जेवण, अशा पद्धतीने घेत नाही तो. खूप मोठा प्रसंग आहे, संक्षिप्त सांगण्याचा माझा प्रयत्न आहे. एक एक आणि मग काय करतो तो? बाह्य विषयाचा निग्रह करतो, आंतरविषयाचा निग्रह करतो. ज्ञानोबारायांनी या रूपकाला योग संग्राम नावाचं रूपक दिलेलं आहे.
जे काल 10 मिनिटं कमी केले होते, एकतर हा विषय पूर्ण सांगितला जावा, नाही तर सांगितलंच जाऊ नये, याला खूप वेळ लागणार आहे, तासभर लागणारा विषय असतो. 10 मिनिटामध्ये काल अर्धा ना आज अर्धा म्हटलं असतं तर तुम्हाला जमलं नसतं, संदर्भ लागले नसते. म्हणजे थोडं कमी पडलं तरी चालेल, पण पूर्ण विषय तो डोक्यात एकाच वेळेस बसला पाहिजे. योग संग्राम, युद्ध कशा करता इंद्रिय स्वच्छ करतो, कशा करता झोपत नाही, कशा करता काय करतो, एक एक साधना गोळा करतो. ब्रह्म साम्राज्य जिंकण्यासाठी हा युद्धाची तयारी करतो. आणि हेच अभंग आहेत, रात्रंदिवस आम्हा युद्धा, युद्ध म्हणजे काय, हेच युद्ध आहेत. आणि युद्धाला लागणारं सैन्य एक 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 तो गोळा करत जातो. बुद्धीला तयार करतो, वैराग्याला तयार करतो. वैराग्य मिळाल्या म्हणून पुढचं युद्ध आहे बरं का. आणि वैराग्य म्हणजे असं कच्चं वैराग्य नाही, कधी भडकेल असं वैराग्य नाही. ज्ञानोबाने वैराग्याच्या बाबतीत पृथ्वीवर अशी व्याख्या नाही, अशी व्याख्या ज्ञानोबारायांनी केलेली आहे. वैराग्याधिक जैसे पिकलिया आत्मप्रकाश. जगात शब्द नाहीत महाराज, जगात वैराग्याधिक म्हणजे विवेक वैराग्य कसे पाहिजेत, आत्मप्रकाशात पिकलेले पाहिजेत. मग त्यांच्यातलं कडू पण जातं, नाही तर ते कच्चच राहतं. कच्चं कधी पिकायचं असेल तर आत्मप्रकाश, आत्मप्रकाशामध्ये वैराग्य विवेक हे पिकलेलं पाहिजे, गोडवा निर्माण होतो त्याच्यामध्ये. आणि मग युद्ध करायला जात असताना हाच ज्ञानोबाराय म्हणतात खानदानी दोस्त त्याच्याबरोबर असतो. खानदानी दोस्त कोण? वीतरागते सारिखा जोडून ठेविला सखा. कोण दोस्त आहेत? वैराग्य दोस्त आहेत. तीन प्रकारचा योग आहेत, हटयोग, ध्यान योग आणि राजयोग. कुंडलिनी जागृत करून समाधीपर्यंत ज्यांनी जाता येतं त्याला हटयोग म्हणतात. ध्यानातून ब्रह्मप्राप्ती होते त्याला ध्यान योग म्हणतात. आणि गुरुकृपेनं ब्रह्म साक्षात्कार होतो त्याला राजयोग म्हणतात. हे वैशिष्ट्य आहे जीवनामध्ये. आणि या तिघांना पिकलेलं वैराग्यच पाहिजे. म्हणून वीत रागते सारिखा जोडोनी ठेविला सखा. आणि हे सगळे युद्धाला कामाला येणारे आत्मनिवेदन आहेत, खड्ग आहेत, हे सगळे जे सगळे पदार्थ जे तुम्ही गेल्या 10-15 दिवसापासून ऐकत आहात, ते सगळे साधन, खूप सुंदर विषय बरं का, हे सगळे साधन तो एकत्रित करतो. तलवार, आत्मध्यान रूपी तलवार, सगळं हे करतो. राजयोग तुरंगी आरूढला, ज्ञानोबाराय म्हणतात. हा साधक जो विविक्त सेवी आहेत, लघु अशी आहेत, काया वाचा मन शुद्ध केलेलं आहेत, वाणी परिपक्व झालेली आहेत, शरीर परिपक्व झालेलं आहे, सगळ्या बाजूने युक्त असा आत्मध्यान रूपी खड्ग हातात घेऊन मोक्षरूपी विजय स्त्रीला, लक्ष्मीला प्राप्त करण्यासाठी तैसा संसार रणा आत.
संसाराला रण घोषित केले ज्ञानोबाने. रण, युद्धाची भूमी. आपण इतकं बेफिकर जगतो ना, त्याचंच मला विशेष वाटतं. न जीवनाचं स्वतःबद्दल काही वाटतं, न क्षणाचं आपल्या जीवनातलं काही वाटतं, न आपल्या आपण बुद्धीचं कौतुक करतो. फक्त इतरांपेक्षा आपण सुखी आहोत, इतरांपेक्षा बऱ्यापैकी आपल्याकडे पैसा आहेत. साधक आणि ब्रह्मचारी राहून इतक्या अल्पसंतोषाने तुम्ही जीवन जगता, हे ज्ञानोबारायला वाईट वाटतं महाराज. त्याच्यापेक्षा संसार केला असता तर बरं परवडलं असतं, त्यांना हक्काचे सगळे पदार्थ मिळाले असते. इथं सगळ्या दुसऱ्याच्या जगाला आपलं जग म्हणण्याची पाळी येते, नाही ज्ञानोबारायला खपत या ठिकाणी. संसार रणात आणि सूर्यासारखा तेजस्वी खड्ग घेऊन निघतो. आता युद्ध म्हटल्यानंतर वैरी पाहिजेच, मारायचं कुणाला? खूप सुंदर श्लोक आहेत. अहंकारम बलम दर्पम कामम क्रोधंच परिग्रहम, हे परमार्थात आडवे येणारे सहा दोष आहेत. विमुच्य निर्मम शांतो ब्रह्मभूयाय कल्पते. ते आडवा वया आले दोष वैरी जे धोपटिले. काय ज्ञानोबारायांचा शब्द आहे. मारायला हरकत नाही काही बरं का, काही पाहिजे ना तुमच्याकडे? काहीच नाही, काहीच नाही, एकही साधना जीवनामध्ये नाही. काय कामावर विजय प्राप्त केलेले का? कशाने प्राप्त केला विजय? गप बसून का? कुठलं साधन आहे, कुठलं ज्ञान आहे, कुठलं तत्वज्ञान नाही. आणि एक लक्षात ठेवा, हे जे वैरीत ना, हे मारावेच लागतात. अहिंसा चालतच नाही परमार्थामध्ये. आडवा वया आले दोष वैरी जे धोपटिले, त्यातला पहिला दोष असेल देह अहंकार. ज्ञानोबाने इतकं गोड वर्णन केलं या देह अहंकाराचं. हा देह अहंकार असा आहे, एकदा मारत नाही तो, एकदा मारून सोडत नाही तो. प्रत्येक जन्मामध्ये, प्रत्येक शरीरामध्ये, प्रत्येक शरीराला मी आहे असं म्हणून तो आपल्याला नाचवणार आहे. मनुष्य शरीरामध्ये मी अमुक एक आहेत, प्राण्याच्या शरीरामध्ये मी अमुक एक आहेत. प्रत्येक योनीमध्ये तो देह अहंकार आपल्याला सोडत नाही आणि प्रत्येक शरीरात मारतोच तो आपल्याला. देह अहंकार प्रत्येक शरीरामध्ये मारतो, पकडतो आणि मारतो प्रत्येक शरीरामध्ये. एकदा मारलं तर ठीक आहे, पण प्रत्येक ठिकाणी देह अहंकार आहे. ज्ञानोबाराय म्हणतात त्या देह अहंकाराचा थाराच काढून टाकतो, कुंडलिनी जागृत करून शरीरच बदलून टाकतो, आधार संपवून टाकतो त्याचा. आणि ज्ञानोबारायांच्या बाबतीमध्ये दोन गोष्टी फार महत्वाच्या आहेत बरं का, योग आणि ज्ञान या दोन गोष्टी बरोबर चालतात. योगालाही तितकीच किंमत आहे, ज्ञानालाही तितकीच किंमत आहे. हा ज्ञानोबारायांच्या बाबतीत योग ज्ञानी पैसता. एक केवळ योग चालत नाही, केवळ ज्ञान चालत नाही, दोन पाहिजे म्हणजे पाहिजेच. पहिला त्यातला हा देह अहंकार आहे. दुसरा बल. बळ म्हणजे तारुण्य.
विषय पाहिल्याबरोबर माणूस बेभान होतो, हे बल आहे. कुठलाही विषय, असं काही जरुरी नाही की अमुकच एक विषय आहेत. स्त्री विषयामधली प्रामुख्य असतात म्हणून तिचं नाव घेतात. काही काही माणसं पैशाच्या मागे लागतात, 10 स्त्रीला सोडतील पण पैसा सोडणार नाहीत. विषय शब्दाचा अर्थ एकच विषय आहे हे काही डोक्यात आणू नका. सत्ता सुद्धा विषय आहे. घरदार सोडून देतात. किती आहेत मला सांगा तुम्ही, 2-2 महिने मंत्री लोक घरी जात नाहीत, तुमच्यापेक्षा ते त्यागीच आहेत ना, नशा आहे ती. आणि काय काही ब्रह्मचारी आहेत, नॉन करप्टेड ज्याला म्हणतो आपण, एकही रुपया घेत नाहीत पण सत्ता सोडत नाहीत. ती नशा आहे, ते विषय आहे तो. आणि ज्ञानेश्वरीची चर्चा करा, आपल्या समोर आळस देतील. निवडणुकीची चर्चा करा, निवडून निवडून बोलतील. जसं काही आत्म्याचा विषय त्यांचा निघालेला आहे असं निवडणुकीच्या बाबतीमध्ये. आणि भारताचं काय होईल हे गेल्या हजारो वर्षापासून राजकारणी सांगत आलेले आहेत, काही झालं नाही पण हे संपलेत. निवडणूक आले की बरेचसे लोक आमच्याकडे येतात, महाराज हे जर असं नाही झालं ना तर भारताचं भविष्य फार खराब आहे. म्हटलं जन्म झाल्यापासून हेच ऐकत आलोय. प्रत्येक पार्टी, प्रत्येक पक्ष हेच सांगत आलेला आहे. सत्ता विषय आहे तो, स्त्री विषय आहे, लक्षात ठेवा. धन विषय आहे आणि याच्याकरता सगळे सोडतात. धन असेल ना सगळं सोडतात, विषय सत्ता असेल सगळं सोडतात. जरुरी नाही आहे, त्याला बल म्हणतात. आणि तुमच्या इतकंच बळ त्यांच्यामध्ये असतं, तितकाच निग्रह असतो. हा फार विषय. दर्प शब्दाचा अर्थ अन्यथा मती, सन्मार्ग भुलवी, ज्ञानोबाराय सांगतात. मार्ग भुलवणारा दर्प असतो. काही कळू देत नाही आपण कोणत्या मार्गाने चाललोय, चांगल्या मार्गाने चाललोय, वाईट, काहीच कळत नाही. सन्मार्ग भुलवी दर्प, काम क्रोध सगळेच महाराज लोक कीर्तनातून सांगतात. आणि सगळ्यात अवघड जो दोष सांगितलेला आहे तो परिग्रह. परिग्रह म्हणजे माणसं घर सोडून येतात, आल्यानंतर तो परिग्रह त्यांच्याकडे येतो. आणि परिग्रह शब्दाचा अर्थ आहे संग्रह. सगळं सोडून आलेले असतात आणि परमार्थात आल्यानंतर संसारिक माणसापेक्षा जास्त कमवतात, हा परिग्रह आहे. जर 2 खोल्याचं घर असेल ना तर 1000 कोटीचा आश्रम बांधतात, संन्यासी असतात. परिग्रह आहे. मुलं नसतात. ज्ञानोबाराय सांगतात, शिष्यशास्त्रादी विलासे मठादी मुद्राचे मिसे घातले आहे फासे निसंगाजेने, त्याचं नाव आहे परिग्रह. मठादी मुद्राचे निमिसे
फासे असं अडकवण्यासाठी घातलेले आहेत. आणि हा जो साधक आहे, अहंकार, बल, दर्प, काम, क्रोध, परिग्रह यांचा उच्छेद करत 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 कुंडली जागरणापर्यंत येतो. 6व्या अध्यायामध्ये पूर्ण अध्यायाचं 10-5 ओव्या तिथं ज्ञानोबाराय विश्लेषण करतात. ओडियाना बंद लावतो, 7 चक्राचं भेदन करतो. स्वाधिष्ठान असेल, मणिपूर असेल, भेदत भेदत आज्ञाचक्राचं भेदन करून 17वीचं पाणी जो अमृताचा वर्षाव करणारा मेघ आहे तो मस्तकामध्ये असतो. ज्ञानोबाराय म्हणतात त्याला मुळापर्यंत आणतात आणि संपूर्ण शरीर त्याचं असं बदलून जातं. 2 टप्पे सांगितलेत बरं का, एक हठयोग आणि एक अंतर्बाह्य सुचिता. अंतर्बाह्य सुचिता करता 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 तुम्ही ज्यावेळेस अमृत 17वीचं पाणी पिता, ज्ञानोबारायांचा महत्वाचा शब्द आहे बरं का, इथं परमार्थ संपत नाहीत, तुमची गुणवत्ता बदलत जाते. परमार्थ संपत नाही तिथे. इथपर्यंत तुम्ही सर्वसामान्य माणसं येत नाहीत, हा काही ज्ञानोबारायांचा विषय नाहीत, पण इथं परमार्थ पूर्ण होत नाही, गुणवत्तेत सुधारणा होते. आणि मग कुंडली जागृत झाल्यानंतर ज्ञानोबाराय म्हणतात जेवढे साधनं कमवलेले आहेत ना तेवढे साधनं खाली ठेवून देतो. हा परमार्थ, जसा हा पहिला टप्पा मी तुम्हाला सांगितलं तसं परमार्थातला हा दुसरा टप्पा आहे. सगळं साधनं खालून ठेवून देतो, वैराग्य सुद्धा ठेवून देतो, सगळे साधनं ठेवून देतो, सगळ्यांची विश्रांती करतो. याला इथे एक टप्पा आहे हा, विश्रांती पावलो सांभाळा. कारण की ठराविक धोक्याच्या पुढे तुम्ही निघून गेला तिथं माया तुमच्यावर प्रभावी होत नाही, विषय तुमच्यावर प्रभावी होत नाही. हे मागचे विषय झाले, विषय जिंका, माया जिंका, मन जिंका, चित्त जिंका. आता तुम्ही कुंडली जागृत करून एका विशिष्ट पद्धतीने गेलात, ज्ञानोबाराय तिथलं वैभव वेगळ्या पद्धतीने सांगतात. हा साधक बुद्धी शुद्ध करत, मन शुद्ध करत, इंद्रिय शुद्ध करत एकांतामध्ये येत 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 ज्यावेळेस तो योग साधना परिपक्व करतो, ध्यान साधना परिपक्व करतो, त्याचं स्वागत करण्यासाठी अमानित्वादी आगवे. काय ज्ञानोबारायांचं वर्णन आहे महाराज. असा जो साधक आहे, जो जिंकून गेलेला आहे, तो सगळे साधनं ठेवतो. वैराग्याचे त्राण ढिले करीत ज्ञानोबाराय म्हणतात, वैराग्याला सुद्धा कमी लेखायला सुरुवात करतो. आणि मग त्याचं स्वागत करण्याकरता ब्रह्म साम्राज्यातले कैवल्य देशीचे राजे अमानित्व अदंभित्व त्याच्या स्वागताला येतात. हा मानवी जीवनातला मोठा टप्पा आहे. त्याच्या स्वागत म्हणजे तुम्हाला 18 गुणाची गरज पडत नाही, 18 गुण तुमचं स्वागत करतात, याचं नाव परमार्थ आहे.
अमानित्व अदंभित हे गुण प्राप्त होतात, ही सिद्धी आहे. आणि आपण असे वेडपट आहोत, हे गुण घेऊन संत शोधायला जातो. याच्याकडे अमानित्व आहे का, याच्याकडे अदंभित्व आहे का, शांती नाही. हा साधक ज्यावेळेस पलीकडे जातो, धोक्याच्या पातळीच्या पलीकडे, अद्वेष्टा सर्वभूतानाम किंवा अमनत्वादी हे सगळे ज्ञानाचे गुणधर्म ह्या साधकाचं स्वागत करायला येतात. ज्ञानोबाने इतकं सुंदर सांगितलेलं आहे, अवस्था भेदत्रयी, जाग्रत स्वप्न आणि सुषुप्ती याच्यावर लिंब लोण उतरून टाकते जिंकलेल्या साधकावर. अमानित्वादी राजे लोक कैवल्य दिशे स्वागत करतात. योग भूमिका सुमना तनुमानसा तनुविचारणा वगैरे आरती करते. त्याचं काय जिंकून आलेलं आहे. रिद्धी सिद्धी त्याच्या अंगावर फुलं टाकते. मला सांगा कसा दिवस असेल तो साधकाचा. अमानित्वादी स्वागत करायला तयार आहेत, योग भूमिका आरती करते, जागृत स्वप्न सुषुप्ती अवस्था लिंबलोण उतरून टाकतात. किती चांगल्या जगामध्ये साधक प्रवेश करतो. काही ऐसी दशा येईल माझी अंगा, चित्त पांडुरंगा झुरत असो. हे या प्रकरणाचा अर्थ आशय तुकोबाराय आपल्या वाणीतून प्रकट करतात.